नमस्कार मैत्रिणींनो, आगरी मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज एक आपण साधी सोपी सरळ अशी रेसिपी करणार आहोत. आगरी समाजात पारंपरिक पद्धतीने जसं कालवण केलं जातं तसं कालवण आज आपण करणार आहोत. आणि त्या कालवणासाठी मी सुरमई हा मासा घेतलेला आहे. तुम्ही कुठल्याही माशाचं कालवण अशा पद्धतीने करू शकता. खूप सोपी आणि साधी अशी रेसिपी आहे. तर मासा व्यवस्थित साफ करून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. 2 ते 3 वेळा पाणी चेंज करून मासा धुवून घेतलेला आहे. एक भांडं मी गॅसवर ठेवलेलं आहे आणि ते चांगलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये तेल घालून घेऊया. आपण पूर्वीपारपासून बनवत जसे कालवण बनवतात तसं कालवण आज आपण बनवणार आहोत. तर तव्यामध्ये मी कालवण आज बनवणार आहे. तर तेल तुम्ही बघू शकताय, भरपूर तेल घातलेलं आहे. हे मी रात्री शूट करत असल्या कारणाने तुम्हाला तेल नीट समजणार आहे, कारण लाईट थोडीशी कमी आहे. पण मी मोठे 2 चमचे होतील इतकं तेल घातलेलं आहे. तर आगरी समाजामध्ये कालवण करताना तेल चांगलं कडकडून तापवायचे आणि त्यामध्ये मग आलं, लसूण आणि मिरची हे ठेचून घालायचे. तेव्हा काही मिक्सर नव्हते, ते मस्तपैकी तेलामध्ये परतलं जायचं. त्यांना चांगला ब्राऊन रंग येईसपर्यंत परतलं जायचं. तुम्ही बघू शकताय मी जाडं भरटं असं ठेचून घेतलेलं आहे. आणि पूर्वीची लोक ही चांगले झणझणीत कालवण खायचे, आतासारखं मुळमुळीत जेवण जेवायचे नाही. ते लोक खूप झणझणीत असं कालवण खायचे. इथे आपल्या लसणाचा कलर चेंज झालेला आहे. आता त्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालत आहे. हळद ही सुद्धा आगरी पद्धतीनेच तयार केलेली आहे. हळद आणून वाळवून चांगली कुटून नंतर ती गिरणीमध्ये दळली जाते. आगरी पद्धतीचं लाल तिखट हे मी चांगलं 2 चमचे घालणार आहे, कारण कालवण हे झणझणीतच असायचं. आता ह्या कालवणामध्ये हे सगळे मसाले घातल्यानंतर थोडंसं हिंग घालूया. मसाल्यांचा सुगंध खूप छान आलेला आहे, कारण हाय फ्लेमवर मी फोडणी देत आहे. कारण पूर्वी असं नसायचं की गॅस आहे लो फ्लेम करा, चुलीची आग थोडीशी कमी केली जायची आणि नंतर फ्लेम लो केली जायची. तर आता मी गॅसवर करत आहे. मस्तपैकी गरम पाणी त्याच्यात ओतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकताय किती छान अशी उकळी आलेली आहे मस्त. आणि फोडणीचा मस्तपैकी चटका बसलेला आहे, दणक्यात फोडणी झालेली आहे. तर आता आपण राहिलेलं पाणी सुद्धा घालूया.
खूपच छान घमघमाट सुटलाय नुसता. आता हे उकळलेलं जे पाणी आहे, म्हणजे फोडणीमध्ये पाणी टाकल्यानंतर ते लगेच उकळलेलं, कारण आपण गरम पाणीच घातलेलं. आता याच्यात हे सुरमईचे तुकडे घालून घेऊया. आत्ता हे मी सुरमई वापरलेली आहे, तर तुम्ही ह्या कालवणासाठी कुठलाही मासा वापरू शकता. आता पूर्वी काही सुरमई डिरेक्टली मिळायची नाही, मग तेव्हा तिथे जिताडा असेल किंवा शिवडा असेल किंवा बोईट मासा, बला मासा, असे बरेच मासे आहेत, किंवा दात्री, ढोमी अशा प्रकारची मच्छी घेऊन कालवण केलं जायचं आणि खूपच झणझणीत आणि मस्त असं कालवण केलं जायचं. आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया आणि पूर्वी खडे मीठ कंपल्सरी वापरायचे, त्यामुळे मी आज कालवण करताना खडे मीठच घालत आहे, कारण आगरी जो समाज आहे तो समुद्र किनाऱ्यावरच्या गावांमध्ये वसलेला असतो आणि तिथे मुख्यतः मीठ सुद्धा तयार होत असतं, म्हणजे मिठागरं असतात आणि आगरी समाजाचं नाव हे देखील मिठागरांमुळेच पडलेलं आहे. म्हणजे मिठागरे म्हणजे मीठ बनणारे आगर, त्यावरूनच त्यांचं आगरी असं नाव पडलेलं आहे. म्हणजे हा जो समाज होता तो पूर्वी मीठ बनवायचा, मिठागरं सांभाळायचा किंवा मग भात शेती करायचा. अजून थोडंसं पाणी घालूया. पाणी घालताना मात्र ते गरमच पाणी घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही. तर पुन्हा मी थोडंसं पाणी घालत आहे, म्हणजे या तुकडे आहेत त्या पाण्यामध्ये बुडतील. आता यावर आपण झाकण देऊन 5 ते 7 मिनिटं हे कालवण शिजवून घेऊया. तर आपण याच्यावर झाकण दिलेलं आहे आणि 5 ते 7 मिनिटं याला शिजवून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, पूर्वी असं असायचं की चूल असेल तर चुलीवर एकीकडे कालवण शिजत ठेवायचं आणि कालवणाला फोडणी देत असताना एकीकडे भाकरीसाठी उकड करायला ठेवायची आणि कालवणाला फोडणी दिली की इकडे उकडीसाठी जे पाणी ठेवलेलं असायचं ते मस्तपैकी उकळायचं, लगेच त्यामध्ये भाकरीचं पीठ टाकून त्याच्या एकीकडे भाकरी थापायच्या, एकीकडे कालवण करायचं. ही सुरुवात सकाळपासून असायची, कारण आगरी समाजामध्ये सकाळी उठल्यावर कंपल्सरी चहा बिस्किट नसायची, तर भाकरी खाल्ली जायची. तर मैत्रिणींनो, 5 मिनिटं झालेली आहेत. आता झाकण काढून बघूया. खूप छान उकळी आलेली आहे. तर या सुरमईच्या तुकड्या आहेत त्या आपण पलटून घेऊया, तशी काही गरज नाही आहे कारण वाफेवर त्या चांगल्या शिजलेल्या आहेत.
पूर्वी आंबटपणासाठी टॅमॅटो नाही वापरला जायचा, तर उन्हाळ्यात जे काही आंब्याच्या फोडी म्हणजे आंबुसरी किंवा आंबोशी तयार करायची आणि तीच कालवणामध्ये वापरायचे. तर आज आपण सुद्धा ती आंबुसरीच टाकून हे कालवण करणार आहोत. तर मी ते 4 तुकडे आंबोशीचे टाकत आहे, म्हणजे तिथे 4 तुकडे मी आंबोशीचे टाकलेले आहेत. बऱ्यापैकी आंबोशी हा शब्द वापरला जातो. आंबोशी टाकल्यानंतर पुन्हा 1-2 मिनटं झाकण द्यायचं आहे, म्हणजे जी आंबोशी आहे ती सुद्धा त्या कालवणामध्ये चांगली शिजली जाईल, मुरली जाईल आणि कालवणाला चांगला आंबट असा स्वाद येईल. तर 2 मिनटं उकळी काढूया. 2 मिनटं झालेली आहेत, तुम्ही बघू शकताय आंबोसरी देखील शिजलेली आहे. आता त्यामध्ये थोडासा सुका कढीपत्ता आहे, तो असा चुरायचा आहे आणि तो या कालवणामध्ये घालायचा आहे आणि खूप छान असा स्वाद येतो. आणि माझी आजी सांगायची, हा आम्ही वर्षभरासाठी उन्हामध्ये मस्तपैकी वाळवायचा आणि एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा आणि तो वर्षभर वापरायचा. विशेषतः पावसाळ्यात खूप छान त्याला स्मेल येतो. आणि जर प्रत्येकाच्या दाराजवळ जर कढीपत्त्याचं झाड असेल तर त्यांना अशी वाळवून ठेवायची काही गरज नाही आहे. पण ज्यांच्याकडे झाड नसेल ते लोक कढीपत्ता मस्तपैकी वाळून काचेच्या बरणीमध्ये तो ठेवून वर्षभर वापरायचे. पूर्वी मार्केटमध्ये काही कढीपत्ता वगैरे मिळायचा, पूर्वी काही कोण मार्केटमध्ये जायचं नाही, जे काही त्यांच्या दाराजवळ अवेलेबल असेल त्याच्यातच त्यांची रोजची रुटीन चालायची. त्यांचं रोजचं त्याच जेवण त्याच पद्धतीने बनायचं, जे काही अवेलेबल आहे त्यामध्ये. तर तुम्ही बघू शकताय कालवण तयार झालेलं आहे. कोथिंबीर मिक्स करून घेऊया, थोडीशी शिजवूया, कारण नेहमीच्या आपल्या सवयीप्रमाणे थोडीशी कोथिंबीर शिजवून घेऊया, म्हणजे काही जर्म्स आपल्या पोटात जायला नको. करोना झाल्यापासून ही सवय लागलेली आहे. तर खूप छान असा जाडसर रस्सा झालेला आहे, मस्तपैकी कालवण झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि कलर देखील खूप छान आलेला आहे आणि चविष्ट आलेला, वासच इतका सुंदर आला आहे, तर चव किती सुंदर असेल हे तुम्ही इमॅजिन करा. तर गॅस बंद करून घेण्या अगोदर मी थोडासा गरम मसाला घालत आहे. पूर्वी तर गरम मसाल्याचा सुद्धा वापर व्हायचा नाही, जास्तीत जास्त करून त्रिफला घातला जायचा. तर मी आज यामध्ये थोडासा गरम मसाला घालत आहे, थोडासा मॉडर्न टच दिलेला आहे. त्रिफला घालायचा असेल तर तो आलं लसणासोबतच वाटून घ्यायचा, म्हणजे किंवा ठेचून घ्यायचा, म्हणजे तो फोडणीतच घातला जायचा. तर गरम मसाला देखील घालून झालेला आहे, मिक्स करून घेऊया.
ग्रेव्हीसारखं झालेलं आहे आणि आपल्याला कालवण आहे म्हणून मी यामध्ये थोडंसं पाणी घालत आहे. खूप छान. आता हे आपण ताटामध्ये सर्व करणार आहोत. सकाळी मच्छी तयार व्हायची आणि प्रत्येकजण असं ताट घेऊन बसायचं नाही, तर रस्सा थोडासा अजून घट्ट केला जायचा आणि मग ही मच्छी आणि भाकरी हातावर घेतली जायची आणि त्याच्यावर मच्छीची तुकडी आणि थोडीशी ती काही ग्रेव्ही असेल, जर भाकरीसोबत खायची असेल तर ग्रेव्हीवाला केलं जायचं आणि मस्तपैकी ते हातावर घेऊनच खाल्लं जायचं. मस्तपैकी अंगणात बसायचं, सकाळचं कोवळं ऊन, नाही व्हिटॅमिन डीच्या गोळ्या, नाही व्हिटॅमिन डीच्या कॅप्सूल, काहीची गरज नसायची. आणि मस्तपैकी सकाळी उठूनच मस्तपैकी भाकरी आणि मच्छीवर ताव मारला जायचा. तेव्हाच्या काळी इतकं बिस्किट आणि बटर खाल्लं जायचं नाही आहे, पण आत्ता मात्र आपण सकाळी उठतो, चहा घेतो आणि बिस्किट आणि बटर खाल्ला जातो. तर तेव्हा हे असं पौष्टिक जेवण आपल्या पोटामध्ये जायचं. तर मी गॅस बंद करून घेते आणि मस्त असं हे कालवण तयार झालेलं आहे. तर आता हे कालवण आपण सर्व करून घेऊया. तुला बोला.